हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या 5 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. ज्या प्रकारे श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो, तितकाच मार्गशीर्ष हा महिना सुद्धा अत्यंत पवित्र मानला जातो. तर या मार्गशीर्ष महिन्याचे शुभफळ प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या महिन्यात भगवान विष्णूंच्या पूजेला जेवढं महत्व आहे तितकंच महत्व त्यांच्या प्रिय देवी लक्ष्मीच्या पूजेला सुद्धा आहे. तर असं म्हटलं जातं की जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी देवीचं व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव त्याच्या आयुष्यात होतो आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्यांच्या घरातील संपत्तीचं भंडार हे नेहमी भरलेलं राहतं. असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या भक्तीने प्रसन्न केलं तर ती अशा लोकांवरती गरिबीची सावली कधीच पडू देत नाही. देवी लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तांवरती सदैव राहतो आणि त्यासोबतच भगवान विष्णूंचाही आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर या दिवशी व्रतासोबतच आणि महालक्ष्मीच्या पूजेसोबतच घरामध्ये काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपल्याला या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल, सर्व संकट अडथळे दूर होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. पण हा उपाय जर तुम्ही सकाळी करणार असाल तर सकाळी तुम्हाला 9:30च्या आधी हा जो दिवा आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आणि जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर संध्याकाळी 6 नंतर ते 9:30 वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ती माता लक्ष्मीच्या पूजेची वेळ असते आणि या वेळेमध्ये लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरातील संकटे, अडथळे, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि हिंदू धर्मामध्ये दिवा लावण्याला विशेष महत्व आहे. पूजेच्या वेळी दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार दिवा लावल्यामुळे देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि धार्मिक भावना सुद्धा आपल्या व्यक्त होतात.
दिवा लावल्यामुळे देवांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण घरातली आर्थिक स्थिती सुद्धा सुधारत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती राहते आणि नकारात्मक ऊर्जाही दूर राहते. दिव्याला ज्ञानाचं, त्यागाचे आणि दारिद्र्य हे दूर करण्याचे साधक मानलं जातं आणि उद्याच्या दिवशी हा दिवा लावण्याला खूप महत्व आहे. ज्या घरामध्ये उद्याच्या दिवशी हा दिवा लावला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी धनवर्षाव करेल. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. तुम्ही व्रत करणार असाल तर पूजा मांडणी करायची आहे किंवा तुम्ही संध्याकाळी सुद्धा पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालेल. देवांची पूजा करून झाल्यानंतरच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण जेव्हा काही सेवा उपाय करतो तेव्हा देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात आणि आपल्या उपायांचं आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचा दिवा लागणार आहे, ज्याला मातीची पणती असं म्हटलं जातं. मातीच्या दिव्यामध्ये सकारात्मकता जी असते तर ती खूप जास्त असते आणि हा दिवा लावल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. दिवा घेताना तुम्हाला चांगला पाहून घ्यायचा आहे, खराब झालेला किंवा भंग झालेला दिवा तुम्हाला घ्यायचा नाहीये. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि त्यानंतर 2 वातींची मिळून एक जोडवात आपल्याला या दिव्यामध्ये लावायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये आपल्याला उडीद डाळ जी असते तर ती ठेवायची आहे आणि या डाळीवरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 7 अखंड धणे जे असतात जे आपण मसाल्यामध्ये वापरतो तर अखंड 7 धणे तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरातलं दारिद्र्य, दुःख, संकट, अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या घराच्या पश्चिम दिशेला लावायचा आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये सुद्धा पश्चिमेकडे या दिव्याची वात करून लावला तरी सुद्धा चालेल. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की हा दिवा या दिवशी पश्चिम दिशेला लावल्यामुळे वाईट नजरेपासून आपल्या घराचं आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं आणि त्यामुळे आपल्या घरात कधीही दुःख, संकट, अडथळे हे येत नाहीत. त्याचप्रमाणे शत्रूंचा जो त्रास आहे तर तो सुद्धा आपल्या कुटुंबाला आणि कुटुंबातल्या कोणत्याही सदस्याला होत नाही. बऱ्याच वेळेला आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळावू प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि ते नेहमी आपल्याबद्दल वाईट कसं होईल यासाठी प्रयत्न करत असतात आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला आपलं महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही, सतत कामांमध्ये अडथळे येतात, घरामध्ये सुख शांती टिकत नाही, सतत कलह भांडणं होत असतात आणि त्यामुळे हा दिवा आपल्या घरात लावल्यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी या दूर होतील. आता हा जो दिवा आहे तर तो तुम्ही सकाळी जर लावला तर संध्याकाळपर्यंत हा दिवा चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे.
तूप संपलं तर या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे आणि जर हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावणार असाल तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो आपल्या घरामध्ये उद्या लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तर तो स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरायला घ्यायचा आहे. दिव्याखाली जी डाळ असणार आहे तर ती डाळ तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायची आहे किंवा झाडाखाली नेऊन टाकायची आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या हे डाळ खाऊन जातील. तर ही डाळ जी आहे तर ती तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरायची नाहीये. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा उपाय सकाळी केला तरीही चालेल. सकाळी फक्त 9:30 वाजेपर्यंत तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि जर तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी 6 नंतर 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.